आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मोदी आणि ट्रम्प यांच्या भेटीत घरवापसीच्या मुद्द्यावर चर्चा. गेल्या महिन्याभरापासून अमेरिकेतून भारतात पाठवल्या जाणाऱ्या भारतीयांचा मुद्दा देशभर चर्चेचा विषय ठरला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर सर्वात आधी घेतलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयांमध्ये अमेरिकेतील बेकायदेशीररित्या राहणाऱ्या नागरिकांना बाहेरचा रस्ता दाखवण्याबाबत दिलेल्या आदेशांचा समावेश होता. यानुसार इतर देशातील नागरिकांप्रमाणेच भारतीयांना देखील मायदेशी पाठवलं जात आहे. या पार्श्वभूमीवर झालेल्या नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या भेटीनंतर या मुद्द्यावर माध्यम प्रतिनिधींनी प्रश्न विचारताच मोदींनी त्यावर भूमिका मांडली. त्याचप्रमाणे अमेरिकेत मोदी यांचे आदरपूर्वक स्वागत करण्यात आले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गुरुवारी वॉशिंग्टन DC येथे व्हाईट हाऊसमध्ये पंतप्रधान मोदी यांचे जोरदार स्वागत केले. वेस्ट विंग लॉबीमध्ये दोन्ही नेत्यांनी एकमेकांना मनपूर्वक आलिंगन दिले. त्यांच्या या आलिंगनाची चर्चा सुरू असतानाच एक व्हिडिओही व्हायरल झाला आहे. त्यात डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः नरेंद्र मोदी यांना बसण्यासाठी खुर्ची देत असल्याचं दिसत आहे. त्यामुळे मोदी यांचे स्वागत आदरपूर्वक झाल्याचे दिसून येत आहे. शिवरायांच्या गौरवगाथेने झाली शस्त्रप्रदर्शनाची सांगता. छत्रपती शिवरायांच्या भूमीत आपण जन्मलो आहोत हे आपले भाग्य आहे. त्यामुळे त्यांचा गौरव हा आपल्या स्वाभिमानाचा क्षण आहे, असे विचार ज्येष्ठ व्याख्याते अमर आडके यांनी व्यक्त केले. Rotary club of Belgaum south आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ बेळगाव साऊथ यांच्या संयुक्त सहकार्याने आयोजित शिवकालीन शस्त्रप्रदर्शन तसेच रांगोळी प्रदर्शनाची सांगता शुक्रवारी सायंकाळी शानदार कार्यक्रमाद्वारे करण्यात आली. या कार्यक्रमात व्याख्याते अमर अडके यांनी शिवरायांच्या चरित्रातील अनेक पट उलगडले. त्याचबरोबर यावेळी मराठमोळ्या संस्कृतीचे दर्शन घडविणारे विविध कार्यक्रमही पार पडले.
उत्कृष्ट कलाविष्कार घडविणाऱ्या समूहांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. रोटरी क्लब ऑफ साऊथचे अध्यक्ष निलेश पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले. तसेच इव्हेंट चेअरमन अशोक नाईक यांनी प्रास्ताविक करून पाहुण्यांचा सत्कारही केला. यावेळी कालिका युवक मंडळ बापट गल्ली यांच्या वतीने मंगळागौरीचा अप्रतिम खेळ सादर करण्यात आला. त्याला रसिकांची उत्तम दाद मिळाली. बेळगावच्या नाट्यवैभव सुरक्षिततेसाठी नाट्यदिंडीचा उपक्रम. बेळगाव शहर हे कलारसिकांचे शहर आहे. या शहराला नाट्यसंस्कृतीची मोठी परंपरा आहे. मात्र अलीकडच्या दिवसांमध्ये मराठी नाटकांच्या समोरील पेचप्रसंग अधिक जटिल होत चालला आहे. या पार्श्वभूमीवर आता बेळगावचे मराठी नाट्यवैभव सुरक्षित ठेवण्यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची बेळगाव शाखा पुढे सरसावली आहे. नाट्यदिंडी या उपक्रमाच्या माध्यमातून वर्षभरात नाट्यविषयक कार्यक्रम सुरू ठेवण्याची चळवळ आता हाती घेतली जाणार आहे, अशी माहिती शाखेच्या अध्यक्षा वीणा लोकूर यांच्यासह नाट्यकर्मी प्राध्यापिका संध्या देशपांडे, पुष्कर ओगले, गीता कित्तूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या उपक्रमात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद बेळगाव शाखेच्या वतीने वार्षिक देणगी भरून घेऊन नाट्यदिंडीच्या रूपात रसिकांना 6 नाटकांची मेजवानी दिली जाईल. सदर योजना दिनांक एप्रिल 2025 ते मार्च 2026 या कालावधीसाठी योजनेचे पैसे भरणाऱ्या सभासदांपुरती मर्यादित असेल. या योजनेचा शुभारंभ दिनांक 16 फेब्रुवारी रोजी वरेरकर नाट्यसंघ टिळकवाडी येथे होणार आहे. प्रथम येणाऱ्या फक्त 300 दर्दी प्रेक्षकांना या योजनेचा आनंद घेता येणार आहे. तरी नाट्यरसिकांनी याचा लाभ घ्यावा आणि या योजनेला भरघोस प्रतिसाद द्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. नंदगडमध्ये महालक्ष्मी देवीचे घरोघरी स्वागत. नंदगड येथे महालक्ष्मी यात्रेच्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी मोठ्या उत्साहात देवीची रंगीन लाकडावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गल्लीतील भाविक व महिलांनी घराघरामधून लक्ष्मीची ओटी भरली. यावेळी लेझीम ढोलताशाच्या ठेक्यावर महिला व तरुणांनी ठेका धरून जल्लोष केला. बुधवारी विठोबा गल्लीतील वल्लभ गुणाजी यांनी 3,05,000 सवाल करून आपल्या गल्लीत मनोरंजन कार्यक्रम व धार्मिक विधी केले.
इस्कॉनतर्फे हरिभजनदास प्रभू यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. गुरुवारी सकाळी कॉलेज रोडपासून विविध मार्गांवरून ही मिरवणूक काढण्यात आली. दिनांक 16 रोजी शहरात शौर्य संचलन यात्रा. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने येत्या दिनांक 16 रोजी बेळगावात शौर्य संचलन यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा उपाध्यक्ष मुनिस्वामी भंडारी यांनी दिली. शुक्रवारी बेळगावात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. 16 फेब्रुवारी रोजी बेळगाव शहरात विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्यातर्फे शौर्य संचलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 6 डिसेंबर 1992 रोजी गीता जयंतीच्या दिवशी बाबरी मशीद पाडून तेथे एक लहानसे मंदिर बांधण्यात आले. याचे प्रतीक म्हणून शौर्य संचलन यात्रा बेळगाव आणि चिक्कोडी विभागात आयोजित केली जाईल. रविवार दिनांक 16 रोजी दुपारी 3 वाजता सरदार मैदान ते छत्रपती संभाजी उद्यानपर्यंत रॅली काढण्यात येईल. बजरंग दलाचे राष्ट्रीय प्रवक्ते नीरज डोनेरिया हे प्रमुख पाहुणे असतील. गदग येथील श्री शिवानंद ब्रह्ममठाचे शिवानंद स्वामीजी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. अनंत तेरदाळ यांना निजगुण पुरंदर पुरस्कार जाहीर. बेळगाव येथील प्रसिद्ध गायक अनंत तेरदाळ यांना हिंदुस्थानी गायनातील योगदानाबद्दल निजगुण पुरंदर पुरस्कार जाहीर झाला आहे. कर्नाटक सरकारच्या कन्नड आणि संस्कृती विभागाने काल गुरुवारी 2024-25च्या वार्षिक पुरस्कार प्राप्तकर्त्यांची घोषणा केली. त्यामध्ये निजगुण पुरंदर पुरस्कारासाठी बेळगावच्या अनंत तेरदाळ यांचे नाव जाहीर करण्यात आले आहे. त्याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र राज्य संगीत नाट्य स्पर्धेत अनुष्का आपटे हिला रौप्य. येथील प्रतिभावंत युवा कलाकार अनुष्का अक्षय आपटे हिने महाराष्ट्र राज्य संगीत नाट्य स्पर्धेत संगीत आनंदमठ या संगीत नाटकातील अभिनयाबद्दल सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचे रौप्य पदक पटकावले आहे. अनुष्काने बेळगावचा नावलौकिक वाढवताना सलग दुसऱ्या वर्षी या स्पर्धेत रौप्य पदक जिंकले, हे विशेष होय. महाराष्ट्र राज्य संगीत नाट्य स्पर्धेत संगीत आनंदमठ या नाटकाला एकूण 8 पुरस्कार मिळाले. सदर नाटकातील गायन आणि नृत्य यासारख्या आव्हानात्मक पैलूंमध्ये अनुष्का आपटे हिचा उत्कृष्ट अभिनय प्रेक्षकांना सहज भावून गेला. बेळगावच्या मराठी विद्यानिकेतन आणि बालिका आदर्श विद्यालयामध्ये शालेय शिक्षण घेतलेल्या अनुष्काने RPD महाविद्यालयात PUC द्वितीय वर्षापर्यंत शिक्षण घेऊन पुढे पुण्यामध्ये रानडे महाविद्यालयातून कलाशाखेची पदवी संपादन केली आहे. बालपणापासून रंगभूमीची आवड असलेल्या अनुष्का हिने संगीत सौभद्र, संगीत शारदा, संगीत स्वयंवर आणि इतर अनेक प्रसिद्ध नाटकांमध्ये मुख्य भूमिका साकारल्या आहेत.